नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी जी आपण सिरीज स्टार्ट करणार होतो त्यामधला आज आपला पहिला व्हिडिओ आहे किंवा पहिलं लेक्चर आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहोत, राज्यशास्त्र हा जो आपला विषय आहे त्याच्यातला न्यायालये हा टॉपिक मी आज घेणार आहे. तर याच्यात बघा, न्यायालय या घटकावर एकूण 6 प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, इथे जे दिलेलं आहे या स्क्वेअरमध्ये, याच्यात सरांनी काय केलेलं आहे की हे 6 प्रश्न कोणकोणत्या मुद्द्यांवर, टॉपिकवर विचारलेले आहेत हे त्याच्यात दिलेलं आहे आणि पुढे मग ते 6 प्रश्न आणि त्याच्याशी रिलेटेड विश्लेषण हे सगळं त्यात दिलेलं आहे. तर मला सांगायचं काय आहे की हे 6 प्रश्न आपण ॲटलिस्ट 3 व्हिडिओमध्ये कंप्लीट करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला फास्ट पण खूप जायचं नाही आहे, व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर बघा ते मुद्दे कोणकोणते आहे. बरं, त्यापूर्वी एक सांगते, जसं मी तुम्हाला सांगितलं की 2 दिवस मला खरंच वेळच नाही मिळाला, म्हणून मग जो काही मला थोडासा वेळ मिळायचा त्याच्यात मी जे काही आणले व्हिडिओ ते शॉर्ट्स व्हिडिओ आणले. बघा, जे काही आता यापूर्वीचे तुम्ही व्हिडिओ बघाल त्याच्यात सगळे शॉर्ट आणलेले आहेत मी, एक 6-7 असतील I think परवापासून कालपर्यंतचे. अजिबातही वेळ नव्हता, मग मी विचार केला की काही न आणण्यापेक्षा आपण थोडासा वेळ मिळाला की याच्यावर ट्रिक तयार करू आणि याच्यावर व्हिडिओ आणू. कारण जेव्हा मला एखादा लाँग व्हिडिओ आणायचा असतो त्याच्यासाठी एक तर मला शांतता हवी असते आणि नंतर वेळ हवा असतो पुरेसा. ठीक आहे, तर खूप घाईगडबड असेल, बाकीचे व्याप पाठीशी असतील माझ्या, तर ह्या गोष्टी शक्य होत नाही. तर मग त्यामुळे मला त्यानुसार माझ्या वेळेनुसार मला अभ्यासाची स्ट्रॅटेजी बदलावी लागते. मी तुम्हाला खूप आधीपासून माझे प्रत्येक एक्सपिरियन्स शेअर करत आलेली आहे ते ह्याच गोष्टीसाठी. म्हणजे जर मी स्पर्धा परीक्षा करत असताना ह्या फेजमधून मी माझ्या एक्झामच्या वेळेस गेलेली आहे तर, आणि तो सिलसिला चालूच आहे अजूनही. मी जर यूट्यूब चॅनल चालवते तर ह्या गोष्टी पार करूनच मला पुढे जावं लागतं. आणि माझे एक्सपिरियन्स शेअर करण्याचा उद्देशच माझा हा असतो की त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिकावं आणि ज्या परिस्थितीवर मी मात करून मेन्सपर्यंत गेलेली किंवा मेन्स पास झालेली, इंटरव्ह्यूपर्यंत गेलेली, वेटिंग लिस्टमध्ये आलेली, ह्या गोष्टींचा तुम्हाला कुठेतरी वाटावं की नाही, जर मॅडम एवढ्या वेळ नसताना जर मॅडम एवढे टप्पे पार करू शकतात तर आपण तर वेळ आहे, आपल्याला वेळ दिलेला आहे, आपण लायब्ररीत बसतो, आपण 24 तास अभ्यास करतो किंवा मॅडमपेक्षा आपल्याला जास्त वेळ आहेच, तर आपण 100% तर पास होणारच, हे तुमच्या मनात रुजावं याच्यासाठी मी माझे एक्सपिरियन्स शेअर करत असते. ठीक आहे, तर बघा, आणि दुसरा उद्देश असतो की जर मला आत्ता वेळ नाही आहे, जसं काल खरंच अख्खा दिवस माझा एकदम म्हणजे माझं डोकं दुखायला लागलं होतं त्या सगळ्या गोष्टींनी. तेवढ्यातल्या तेवढ्यात मला जेव्हा मी पुस्तक घेऊन बसलेली होती, पुस्तक समोरच होतं माझ्या, पण असं असतं ना, जेव्हा महत्त्वाची कामं चाललेली असतात तेव्हा आपण बाकीच्या गोष्टींकडे लक्ष नाही देऊ शकत. पण त्याच्यातल्या त्याच्यात जेव्हा मला थोडा वेळ मिळाला तेव्हा मी ते व्हिडिओ अपलोड केले. आणि हे तर ऑलरेडी आपल्या ह्या सिरीजमध्ये होणारच आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षे ॲनालिसिसचंच ते पुस्तक होतं ज्याच्यातून मी आत्ता शिकवते आहे, ठीक आहे. त्याच्यातलेच हे आहे, मी स्टडी करायला घेत होती, पण लिंक लागणं अवघड असतं कधी कधी, ठीक आहे. तर बघा, आपण आता आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया. टॉपिक काय आहे आपला? न्यायालय. तर बघा, न्यायालय आवाका. प्रश्न कशा कशावर विचारले आहेत हे नीट लक्षात घ्या. पहिला प्रश्न विचारलेला आहे कलम 226 अंतर्गत अधिकार. नंतर प्रश्न आहे जिल्हा न्यायाधीश पात्रता ऑब्लिक निवड, न्यायिक सक्रियता, उच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश पात्रता, लोक न्यायालय कायदा रचना, उच्च न्यायालयाचे मुख्य अधिकार. हे जे 6 टॉपिक दिलेले आहेत याच्यावर प्रश्न दिलेले आहेत, आलेले आहेत राज्यसेवेला. आणि भारतातील उच्च न्यायालय हे त्यांनी नंतर शेवटी चार्ट फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. बरं, आपण सोर्स म्हणून काय वापरत आहोत तर आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं पुस्तक आपण वापरत आहोत. ऑलरेडी मी ह्या पुस्तकावर इंट्रोडक्टरी लेक्चर बनवलं आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे आपला, की कोणते कलम उच्च न्यायालयांना मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? हां, तर अर्थातच हे उत्तर सगळ्यांनाच माहिती असेल, तर याचं काय आहे, कलम 226. हां, कोणते कलम उच्च न्यायालयांना मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? कलम 226. ठीक आहे. बघा आता एक तुम्हाला अगदी सोपी गोष्ट सांगते, ज्यांना ॲटलिस्ट थोडेफार कलम किंवा कलमांचा ग्रुप, सर्वोच्च न्यायालयाशी रिलेटेड कलमे, नंतर उच्च न्यायालयाशी रिलेटेड कलमे, यांचे ॲटलिस्ट ग्रुप जरी माहिती असतील ना, मी काय सांगते नीट ऐका, ग्रुप्स म्हणते मी, म्हणजे मग त्यांना इन डिटेल कलम जरी माहिती नसेल ना तरी हे उत्तर सुटतं. बघा, हे जे कलम आहे ना, कलम 135, 143 आणि 133 हे सगळे उच्च न्यायालयाशी रिलेटेड कलम आहे. आणि कलम 226 आहे ना, हे फक्त हायकोर्टाशी रिलेटेड कलम आहे. मी तुम्हाला दाखवते, सरळ ढळढळीत हे सगळे एलिमिनेट होऊन जातं. मी तुम्हाला एक सांगते आणि मी तुम्हाला खरंच सांगते एक गोष्ट, माझं हे यूट्यूब चॅनल आहे ना फक्त गरजू विद्यार्थ्यांसाठी आहे, फक्त गरजू, जे दीड शहाणपणा करतात, जे उद्धटसारखे माझ्याशी बोलतात, ज्यांना गरजच नाही आहे, ज्यांना स्वतःला खूप समजतं, अशांसाठी अजिबात नाही आहे. कारण मी इतक्या बारीक सारीक गोष्टी सांगते आणि काही काही मुलं इतके उद्धटसारखे बोलतात. आणि खरंच जे सौजन्याने वागतात आणि ज्यांना खरंच गरज आहे ना, ते अशा मुलांनी तर खरंच हे ऐका आणि मोठी पोस्ट काढून निघून पण जा, स्वतःचं लाईफ सेटल करा.
बघा, कलम 135, 143, 133. बघा, सर्वोच्च न्यायालय, हां इथे दिसतंय तुम्हाला सर्वोच्च न्यायालय, कलम 144 ते बघा कलम 147पर्यंत सगळी सर्वोच्च न्यायालयाची कलमं आहेत. कळलं तुम्हाला? त्याच्यातले आपण त्यांनी दिलेले कोणते आहेत बघा. कलम 135 काय आहे? कलम 135 आहे अस्तित्वात असलेल्या कायद्याअंतर्गत संघ न्यायालयाचे अधिकार क्षेत्र आणि अधिकार जे सर्वोच्च न्यायालयाला उपयोगात आणता येतात. हे झालं. आता हे पाठ नाही करायचे, जस्ट मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की इलिमिनेट कसे होऊन जातात आणि आपण उत्तरापर्यंत कसे पोहोचतो. मी हे इतकं काय सांगते तुम्हाला, कारण जेव्हा मी पहिली माझी प्री दिलेली पहिली आणि क्लासच्या बेसिसवरच मी एक करायची की क्लास मन लावून करायची, आणि आमच्या क्लासमध्ये तुम्ही किती वेळ पण बसा, म्हणजे कितीही बॅचेसला बसा, आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे आम्हाला ती मुभा होती. तर मग जेवढं मी काही अभ्यास करायची तो माझा क्लासमध्ये जे काही शिक्षक लोक शिकवायचे त्या बेसिसवर माझं सगळं होऊन जायचं. आणि बघा, मग मी जर असा विचार केला असता की अरे सगळे तर लायब्ररीत बसतात आणि मला तर इतका वेळ मिळत नाही आणि मी पास होईल का, पण मी तुम्हाला सांगते, जेवढं आपल्या हातात असतं ना, जेवढं हातात असतं तेवढं प्रामाणिकपणे करत राहायचं, बरोबर देव त्याच्यातून मार्ग देत असतो. मी तुम्हाला एक सांगते की जेव्हा मी माझी पहिली प्री द्यायला गेली होती ना, तर पहिली प्री मी ह्याच बेसिसवर पास होऊन आली होती. एक तर मी कंपॅरिझन कधीच स्वतःचं दुसऱ्यांसोबत करत नाही, जे माझ्या वाट्याला आलेलं आहे ते आयुष्य मी शांतचित्ताने जगते आणि जे काही संकट येतात त्याच्यावर मात करते. हे मात करायची म्हणजे आईने सांगितलं आहे कोणत्याही गोष्टीचं भांडवल केलेलं तिला आवडत नाही, तेच संस्कार तिने आमच्यावर केलेले आहेत आणि आमच्या घरातले सगळे मेंबर्स असेच आहेत. परिस्थितीवर मात करून पुढे जायचं, कोणत्याही गोष्टीचं भांडवल करायचं नाही, हे आधीपासून आहे. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी किरकोळ वाटतात. मग मी ठरवलं होतं की आपल्याकडे जेवढा वेळ आहे, एक छोटं पुस्तक मी घेतलं होतं ज्याच्यात सगळ्या बुक्स रिलेटेड एक अगदी छोटंसं होतं आणि त्याच्यात सगळे सब्जेक्टचे थोडा सार दिलेला होता. मी तेच पाठ केलं होतं आणि तेच एलिमिनेट करता करता माझा स्कोअर चांगला होता, आला होता. आणि मी पहिल्यांदा प्री दिलेली आणि पहिल्यांदा प्री पास झालेली. हे मी खोटं सांगत नाही, मी हे खरं सांगते. हे मी माझं का सांगते, कारण तुम्हाला तेवढा आत्मविश्वास निर्माण व्हावा की नाही आपणही पास होऊ शकतो. ठीक आहे. तर बघा, कलम 133 आपण बघितलं. आता कलम 135 बघ, 35 पण एक मिनिट, आपण कलम 135, 143, 133, 133 बघा, दिवाणी विषयांबाबत उच्च न्यायालयाकडून आलेल्या अपिलांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे अपिलाचे अधिकार क्षेत्र. ठीक आहे. आणि 143 ज्याच्यावर मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे 143वर, आणि याच्यावर प्रश्न पण खूपदा पडलेले आहेत, त्यामुळे 143 कलम कोणाला पाठ नसेल तर लगेच पाठ करून घ्या. सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार 143. ठीक आहे. तर मग हे सगळे आपले इलिमिनेट होतं आणि आपण बरोबर उत्तरापर्यंत जातो. त्यामुळे प्रश्न बघून कधीही घाबरायचं नाही, थोडा विचार करायचा आणि मग पुढे जायचं. आणि बघा, उच्च न्यायालयाशी रिलेटेड हे कलम 214 पासून ते बघा 232पर्यंत, 231पर्यंत. ठीक आहे. आणि त्याच्यात मग कोणतं कलम येतं? 226, विशिष्ट आदेश जारी करण्याचा उच्च न्यायालयाचा अधिकार. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला हा एक प्रश्न झालेला आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय काय दिलेलं आहे आपण बघून घेऊ. भारतीय राज्यघटनेचे कलम 226 आर्टिकल 226 उच्च न्यायालयांना अधिकार प्रदान करते. या कलमामुळे उच्च न्यायालय त्यांच्या अधिकार क्षेत्रात मूलभूत हक्कांची, फंडामेंटल राईट्सची अंमलबजावणी करू शकतात, तसेच इतर कायदेशीर प्रकरणांमध्येही निर्णय घेऊ शकतात. उच्च न्यायालयांना अधिकार, बघा कलम 226 उच्च न्यायालयांना काही विशिष्ट रिट जारी करण्याचा आणि इतर आदेश देण्याचा अधिकार देते. आता अधिकार क्षेत्र, उच्च न्यायालय त्यांच्या अधिकार क्षेत्रातील कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेविरुद्ध हे अधिकार वापरू शकतात. काय म्हटलेलं आहे? कोणती व्यक्ती किंवा संस्था दोन्ही, म्हणून मी यांना हायलाईट केलेलं आहे. अधिकार आणि कर्तव्य, उच्च न्यायालय मूलभूत अधिकारांचे संरक्षण करतात, तसेच इतर कायदेशीर प्रकरणांमध्येही निर्णय घेतात. पुढे बघा, आता मूलभूत हक्कांची अंमलबजावणी. कलम 226 नुसार जर एखाद्या व्यक्तीचे मूलभूत हक्क बाधित झाले तर ती व्यक्ती उच्च न्यायालयात याचिका दाखल करू शकते. इतर कायदेशीर प्रकरणांमध्ये उच्च न्यायालय इतर कोणत्याही कायदेशीर प्रकरणांमध्येही रीट जारी करू शकतात, जसे की एखाद्या सरकारी अधिकाऱ्याने गैरकायदेशीररित्या काम केल्यास. कळलं तुम्हाला मूलभूत हक्कांची अंमलबजावणी आणि इतर कायदेशीर प्रकरणांमध्ये कशा पद्धतीने वापर होतो. बघा, रिटचा अर्थ काय होतो? रिट म्हणजे उच्च न्यायालयाचा आदेश. ठीक आहे. उच्च न्यायालय हे रिट अनेक प्रकारचे असू शकतात, जसे की बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजे हेबियस कॉर्पस, परमादेश, प्रतिषेध, उत्प्रेषण आणि आज्ञापत्र. आपण आदरणीय रंजन कोळंबे सरांच्या याच्यातले पण नावं बघून घेऊया, जेणेकरून तुमच्या डोळ्याखालून जातील. बघा, इथे आहे देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजे हेबियस कॉर्पस, त्यानंतर आहे परमादेश किंवा महादेश मॅन्डॅमस, नंतर आहे प्रतिषेध प्रोहिबिशन, त्यानंतर आहे उत्प्रेषण ऑब्लिक प्राकर्षण सर्शिओररी आणि शेवटचं आहे क्वा अधिकार किंवा अधिकार पृच्छा को वॉरंटो. ठीक आहे. या पद्धतीने आपण या पाच गोष्टी बघितल्या आहेत. हे पण इन डिटेल आपल्याला माहिती पाहिजे, पण त्या अनुषंगाने जर प्रश्न आला, जशा गोष्टी येत जातील तसं आपण बघत जाऊ. बघा पुढे, उच्च न्यायालयाचे कार्य.
कलम 226 उच्च न्यायालयांना एक शक्तिशाली न्यायालय बनवते जे कायद्याचे पालन सुनिश्चित करते. उदाहरण, जर एखाद्या व्यक्तीला अटक करण्यात आली असेल आणि ती अटक बेकायदेशीर असेल तर ती व्यक्ती उच्च न्यायालयात बंदी रीट दाखल करू शकते. ठीक आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला अटक केली आणि समजा ती अटक बेकायदेशीर असेल तर तो कोणती रीट दाखल करू शकतो, तर बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजे हेबियस कॉर्पस. ठीक आहे, पुढे बघा, निष्कर्ष. कलम 226 हे भारतीय न्यायव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे उच्च न्यायालयांना लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करण्यासाठी अधिकार प्रदान करते. पुढे बघा, जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021ला हा प्रश्न विचारलेला आहे आणि आधी जो प्रश्न आपण बघितला 226वर विचारलेला तो राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024ला. बघा, जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडून केली जाते आणि जिल्हा न्यायाधीशांची बदली करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे. बघा, हे दोन्हीही स्टेटमेंट चुकीचे आहेत. हां, म्हणजे ना एक ना दोन बरोबर, दोन्हीही नाही. बघा काय दिलेलं आहे, कनिष्ठ न्यायव्यवस्था. राज्य न्यायव्यवस्थेमध्ये उच्च न्यायालय व कनिष्ठ न्यायालय यांचा समावेश होतो. बघा, राज्य न्यायव्यवस्था म्हटली तर त्याच्यात हायकोर्ट आणि कनिष्ठ न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय यांचा समावेश होतो. हे न्यायालय उच्च न्यायालयाच्या अधीन असल्याने त्यांना अधीनस्थ किंवा कनिष्ठ न्यायालय म्हणतात. घटनेचा भाग 4, सॉरी घटनेचा बघा काय म्हटलंय, कुठे गेलं, घटनेचा भाग 6 व कलम 233 ते 237 दरम्यान अधीनस्थ न्यायालय यांच्या बाबतीत तरतुदी करण्यात आलेल्या आहेत किंवा देण्यात आलेल्या आहेत. बघा, तुम्हाला दाखवून देते. हे बघा, भाग 6, हां, भाग 6 काय आहे, स्टेट्स, हां, राज्ये. त्याच्यामध्ये हे झालं प्रकरण 1, हे 2, नंतर इकडचं आहे हे प्रकरण 3, त्यानंतर हे आहे प्रकरण 4 आणि हे आहे प्रकरण 5. हां, आणि जे प्रकरण 6 जे आहे, कोणतं भाग 6मधील प्रकरण 6मध्ये काय दिलेलं आहे? दुय्यम न्यायालय म्हणजे अधीनस्थ न्यायालय. कळलं तुम्हाला? आणि 233 ते 237 हे त्यांचे आर्टिकल्स आहेत. बघा, 233, 233A, 234, 235, 236, 237. कधी कधी असेही प्रश्न विचारतात. आता बघा, या प्रकरण 6मध्ये किती आर्टिकल आहे एकूण? 1, 2, 3, 4, 5, 6. ठीक आहे. तर मग ह्या 6 आर्टिकलमध्ये 233मध्ये 233 आणि 234मध्ये एक 233A आहे. या अशा पण बारीक सारीक गोष्टी आपल्याला ह्या माहिती असायला पाहिजे. ठीक आहे. हे तर मी खूप इन डिटेल सांगितलं, पण एवढं ऑब्झर्वेशन पाहिजे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर बघा, 233 ते 237 दरम्यान अधीनस्थ न्यायालय यांच्या बाबतीत तरतूद देण्यात आलेली आहे. बघा, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कलम 233 अन्वये जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल, ठीक आहे, कोण? राज्यपाल उच्च न्यायालयाचा विचार घेऊन करतात. आणि ऑप्शनमध्ये काय दिलेलं होतं बघा, जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडून केली जाते. कोण करतं? नेमणूक राज्यपाल करतात आणि उच्च न्यायालयाचा विचार घेऊन करतात. पात्रता बघा काय आहे, तो भारतीय नागरिक असावा, केंद्र किंवा राज्य शासनाच्या सेवेत नसावा, किमान 7 वर्ष वकील किंवा अधिवक्ता असावा, उच्च न्यायालयाने नेमणुकीसाठी त्याची शिफारस केलेली असावी. ठीक आहे. बघा, आपण अजून आदरणीय रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून पण काही गोष्टी बघून घेऊ. घटनात्मक तरतुदी बघा, घटनेच्या भाग 6मधील कलम 233 ते 237 दरम्यान अधीनस्थ न्यायालयांबाबत तरतुदी. जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक, अपॉइंटमेंट ऑफ डिस्ट्रिक्ट जज, कलम 233मध्ये जिल्हा न्यायाधीशांच्या नेमणुकीबाबत तरतुदी आहेत. त्यानुसार राज्यातील जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक, पदस्थापन व पदोन्नती या गोष्टी राज्यपालांमार्फत उच्च न्यायालयाचा विचार घेऊन केल्या जातात. क्वालिफिकेशन्स, जिल्हा न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यास पात्र होण्यासाठी व्यक्तीने पुढील पात्रता धारण कराव्यात. तो आधीपासून केंद्र किंवा राज्य शासनाच्या सेवेत नसावा, तो किमान 7 वर्षे वकील किंवा अधिवक्ता असावा, उच्च न्यायालयाने नेमणुकीसाठी त्याची शिफारस केलेली असावी. ठीक आहे. तर हे प्रश्न डायरेक्ट पाठच करत जा, लक्षात ठेवत जा आणि त्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते ती पण लक्षात ठेवत जा. धन्यवाद.